सस्नेह निमंत्रण. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन. साहित्य, संस्कृती आणि संघर्षाचा वारसा जपणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा वाङ्मयीन उत्सव. दिनांक 28 सप्टेंबर 2025. स्थळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, भायखळा, मुंबई. वेळ सकाळी 8 ते संध्याकाळी 7. कार्यक्रमाची ठळक वैशिष्ट्य. ग्रंथदिंडी सकाळी 8 ते 9 वाजेदरम्यान. अण्णाभाऊंच्या भारतीय आणि इतर भाषांमधल्या साहित्याची ग्रंथदिंडी. उद्घाटन सत्र सकाळी 10 वाजता. उद्घाटक श्री आशिषजी शेलार, सांस्कृतिक मंत्री, महाराष्ट्र राज्य. संमेलनाध्यक्ष पद्मश्री रमेशजी पतंगे, ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक. संमेलन स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बळीराम गायकवाड. निमंत्रक श्री सुनीलजी वारे, महासंचालक RT. परिसंवाद व व्याख्यान. अण्णाभाऊंचे कथाविश्व, दलित साहित्य ते राष्ट्रीय चिंतन, कवी संमेलन. अनेक विचारवंत आणि मान्यवरांचे विचार ऐकायला मिळणार. भरीव सामाजिक योगदान देणाऱ्या संस्थांचा सन्मान सोहळा. विशेष सादरीकरण अण्णाभाऊंच्या शोधात 5 पात्रे, लेखक व दिग्दर्शक योगेशजी सोमण. समारोप सत्र डॉक्टर विश्वास पाटील यांची विशेष उपस्थिती. अध्यक्ष 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मुख्य आयोजक अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था RT.